नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे, आपल्या सर्वांची लाडकी हिंद न्यूजमध्ये मी तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. आज आपण पुसद येथील बाबासाहेब नाईक अभियांत्रिकी महाविद्यालय इथे आलेलो आहोत. इथलची विशेष बाब म्हणजे आज इथे आगळा वेगळ्या प्रकारचा जे इतरांपेक्षा हटके असा कार्यक्रम इथे करण्यात आलेला आहे. जे सामाजिक क्षेत्रामध्ये कार्य करणारे आहेत, त्यामध्ये विविध प्रकारचे जे सामाजिक संघटनेत कार्य करणारे आहेत, त्याच्यामध्ये महिला पुरुष या सर्वांचा आज इथे सत्कार करण्यात आलेला आहे. तो सुद्धा गणेश मंडळाद्वारे, अर्थात PESA म्हणजेच पुसद इंजिनिअरिंग स्टुडंट असोसिएशन यांच्यामार्फत त्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे. त्याचबद्दल आपण बाबासाहेब नाईक अभियांत्रिकी महाविद्यालय येथील प्राचार्य श्री अविनाश यांच्याद्वारे आपण सर्व जाणून घेऊया की आजच्या कार्यक्रमाची कशा प्रकारे रूपरेषा आखली व त्यांनी कशा प्रकारे आजच्या कार्यक्रमाचे नियोजन केले. तर चला वळूया आपण त्यांच्याचकडे. नमस्कार सर.
नमस्कार. वास्तविक आजचा हा कार्यक्रम पेसानी आयोजित केलेला होता, पुसद इंजिनिअरिंग स्टुडंट असोसिएशन. वास्तविक पुसद इंजिनिअरिंग स्टुडंट असोसिएशन ही बाबासाहेब नाईक अभियांत्रिकी महाविद्यालयाची ॲल्युमिनी असोसिएशनची एक शाखा म्हणलं तरी चालेल, कारण ती शाखा रजिस्टर्ड आहे आणि ही जी असोसिएशन आहे ही असोसिएशन म्हणजे फक्त पुसदमधल्या पासआउट झालेल्या विद्यार्थ्यांची, त्यामुळे कुठे ना कुठे कॉलेजचा हा संबंध असतोच. आणि निश्चितच यावर्षी विद्यार्थ्यांनी ज्या प्रकारचा उपक्र उपक्रम इथे घडवून आणला आणि कोविडमध्ये कार्य केलेल्या लोकांचा सत्कार असो किंवा महिला कंडक्टर ज्या अतिशय अवघड असं मानलं जातं काम, त्यांचा सत्कार असो, हा घडवून आणला. त्याचप्रमाणे अभियांत्रिकी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी जे एम पी एस सीमध्ये असो, यू पी एस सीमध्ये असो, त्यांनी जे यश मिळवलं त्यांचा सत्कार घडवून आणला. निश्चितच आजच्या गणेश मंडळाचे जर कार्यक्रम बघितलेत तर दहीहंडी झालं, बाकी गणपतीच्या मिरवणुकामधला डान्स झाला किंवा धिंगाणे झाले किंवा बाकीचे कार्यक्रम पाहिल्यानंतर निश्चितच हा कार्यक्रम किती उच्च दर्जाचा होता याची मला प्रचिती पटली आणि निश्चितच बाकीचे जे इथे उपस्थित आज श्रोते आणि प्रेक्षक होते त्यांनासुद्धा पटलं असेल. वास्तविक अभियांत्रिकीचे विद्यार्थी म्हटलं की एक थोडासा धिंगाणे करणारी मुलं किंवा जास्त गडबड करणारी मुलं म्हणून त्यांचं जरा नाव जरा ना खराब झालेलं असतं. आता हे बाकीच्या ठिकाणी असेल, परंतु पुसदच्या अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांचा जर विचार केला तर निश्चितच मी हे ठामपणे आणि अभिमानाने सांगू शकतो की गेल्या दोन हजार पाचपासून विद्यार्थ्यांनी गणेश उत्सव जेव्हा सुरू केला पेसानी आणि विविध उपक्रम राबवले, असे उपक्रम मला तरी वाटते विदर्भातल्या कोणत्याही कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी, अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी राबवले नसतील. त्याबद्दल मी त्यांचं विशेष अभिनंदन करतो आणि याचा मला अभिमान वाटतो. निश्चितच हे सगळं करत असताना एक ठपका लागलेला असतो की अभियांत्रिकी महाविद्यालयाचे विद्यार्थी म्हणजे खूप गडबड करतात. यावर्षी मला लक्ष असं लक्षात आणून दिलं की पोलीसची परमिशन मिळवताना त्यांना खूप त्रास झाला आणि असंही त्यांना म्हणण्यात आलं की तुम्ही मुलं खूप धिंगाणे करतात, इथे मुली येतात. आता मला सांगा, महाराष्ट्र शासनाने मुलींच्या दहीहंडीसाठी सुद्धा जेव्हा परमिशन दिली, रात्री अकरा अकरा वाजेपर्यंत जेव्हा मुलींच्या दहीहंडी चालल्या तेव्हा अभियांत्रिकीच्या महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी जर आठ वाजेपर्यंत त्या मंडपात असतील आणि कोणताही धिंगाणे, कोणतेही वाईट काम न करता चांगल्या उपक्रमात जर सहभागी होत असतील तर मला असं वाटतं की त्यांना दूषण देण्यात काहीही अर्थ नाही. त्यामुळे प्रशासनाला मी हे आवर्जून आणि पोलीस प्रशासनाला विनंती करेल की पुढील वर्षी या सगळ्या चांगल्या गोष्टींची दखल घेऊन मुलांना कोणत्याही विद्ये प्रकारचा त्रास होणार नाही आणि त्यांना लवकरात लवकर परमिशन मिळवून द्यावी. आणि मी आज इथे आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांसमोर मी नमूदच केले की या विद्यार्थी जरी पेसाचे असतील तरी after all they are my student, आमच्या कॉलेजचे ते विद्यार्थी आहेत, तर त्यांचं पितृत्व पितृत्व मी इथे स्वीकारतो. एक त्यांचा मोठा भाऊ म्हणून, एक प्राचार्य म्हणून त्यांच्या पुढे होणाऱ्या चांगल्या कार्यक्रमांबद्दल एखादी वाईट जरी घटना झाली तरी त्याचीही जबाबदारी मी घेतो, याची प्रशासन दखल घेईल असं मला वाटते. आणि पुनश्च एकदा मी सर्व या पेसाच्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन करतो, मला त्यांचा अभिमान आहे. धन्यवाद.
आत्ताच काही वेळापूर्वी आपण बाबासाहेब नाईक अभियांत्रिकी महाविद्यालय येथील प्राचार्य श्री अविनाश वानखेडे सर यांची आपण मुलाखत घेतली होती. आता आपण PESA अर्थात पुसद इंजिनिअरिंग स्टुडंट असोसिएशन ज्या ग्रुपने आजच्या कार्यक्रमाचे आयोजन केले त्यांच्याचकडून आपण जाणून घेऊया की त्यांनी कशा प्रकारे आजच्या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. तर चला वळूया आपण त्यांच्याचकडे.
मी पेसाचा मेंबर आदित्य जाधव. आमची स्थापना पेसाची स्थापना झाली होती दोन हजार पाच रोजी. तर आजचा जो कार्यक्रम आहे तो आम्ही मान माननीय आमदार निलयभाऊ नाईक यांच्या अध्यक्षतेखाली घेतला होता. तर आजच्या क कार्यक्रमाचे प्रमु प्रमुख अतिथी यवतमाळचे आपले डिस्ट्रिक्ट कलेक्टर, त्यानंतर एस डी ओ साहेब आणि पुसदचे तहसीलदार, तसेच त्यांच्यासोबत दीपक भाऊ असेगावकर आणि आमचे कॉलेजचे प प्राचार्य श्री डॉक्टर अविनाश वानखेडे सर हे सर्व उपस्थित होते. तर आजचा कार्यक्रम आपण स जे कोविड काळामध्ये ज्यांनी खूप चांगले प्रकारे काम केलं होतं, जसे डॉक्टर, नर्स आणि काही आशा वर्कर्स आहेत, त्यांचा आम्ही सत्कार घेतला होता. तसेच जे महिला बस कंडक्टर आहे त्यांचा पण आम्ही सत्कार घेतला होता. आणि आमच्या कॉलेजचे बरेच स्टुडंट्स आहेत जे आमचे ॲल्युमिनी आहेत आणि ते सध्या एका चांगल्या पोस्टवर आहेत, जे सगळे class one class two officer आहे, काही एस डी ओ पण आहे त्यामध्ये. तर त्या सर्वांचा आम्ही सत्कार घेतला होता. अशा प्रकारे आजचा कार्यक्रम पार पडला.
अच्छा, आजच्या कार्यक्रमाचा जो कार्यक्रम झाला आजचा, त्याची रूपरेषा तुम्ही कशा प्रकारे ठरवली?
आम्ही माननीय आमदार निलयभाई निलयभाऊ नाईक यांच्या क यांच्या थ्रू कलेक्टर साहेबांपर्यंत पोहोचलो. त्यांनी त्यांनी एका आमच्या एका बोलण्यावरच त्यांनी येण्याचा होकार दिला. त्याच्यासाठी आम्ही कलेक्टर सरांचे खूप आभारी आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विविध कार्यक्रमांचे आम्ही आ आयोजन केलेले आहे. त्यामध्ये अन्नदान असो, बूस्टर डोसचं आयोजन असो किंवा रक्तदान शिबिर असो, असे अनेकशे उपयो उपक्रम आम्ही दरवर्षी सा साजरे करतो. त्याही त्याचप्रमाणे याही वर्षी आम्ही ती परंपरा सुरू ठेवलेली आहे.